नमस्कार मित्रांनो, देवस्थळी यांच्यावर पैसे थकवल्याचा आरोप करत चॅटचे स्क्रीनशॉट पोस्ट केले होते. हे मन बावरे मालिका संपून कित्येक वर्षे उलटूनही मंदार यांनी जवळपास 5 लाख रुपये अद्याप दिले नसल्याची तक्रार शशांकने केली होती. त्याच्या या पोस्टवर अनेकांनी कमेंट करत त्याची साथ दिली होती. परंतु त्याच मालिकेत काम केलेली अभिनेत्री माधवी जुवेकरचा पती आणि लेखक प्रशांत लोक यांनी शशांकवर टीका केली होती. असा तमाशा करायला नको होता असं त्याने म्हटलं होतं. आता फेसबुकवर आणखी एक पोस्ट लिहित प्रशांत यांनी जाहीर माफी मागितली आहे. 4 दिवसांपूर्वी माझ्याकडून एक चूक झाली. शशांक केतकरने मंदार देवस्थळी याच्याकडे 5 लाख बाकी आहेत. माझ्या बायकोचेही 3.5 लाख बाकी आहे. शशांकने ती पोस्ट टाकली तेव्हा मी लिहिलं होतं तमाशा करू नका. तर मी आधी शशांकची माफी मागतो. मग मला एक म्हणायचं आहे की शक्यतो सर्व निर्माते कलाकारांचे पैसे देतात, फार कमी देऊ शकत नाही आणि त्यांनी ते द्यावं, कारण माझ्या माहितीनुसार चॅनल त्यांना सर्व पैसे देतात. मग त्यांनी कलाकारांचे पैसे द्यावेत, नाही तर निर्मितीच्या क्षेत्रात येऊ नये. मी आताही सांगतो, मंदारने त्या पैशाचं काय केलं माहीत नाही, त्याला पुन्हा निर्माता करावा की नाही हा चॅनलचा प्रश्न, पण सगळ्यांचे पैसे हक्काने देणाऱ्या निर्मात्यांवर मी बोलून अन्याय केला असं त्यांनी लिहिलं. एकंदरीतच प्रशांकने शशांकची जाहीर माफी मागितली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.